News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. गुरुद्वारामध्ये भारतीय जनता पार्टी अहिल्यानगर महानगरच्या वतीने वीर बाल दिवसानिमित्त अभिवादन. भारतीय जनता पार्टी अहिल्यानगर महानगराच्या वतीने शहरातील गोविंदपुरा येथील भाई दयासिंगजी गुरुद्वारामध्ये गुरु गोविंदसिंह यांचे शहीद पुत्र बाबा जोरावर सिंह व फतेहसिंह हे दोन पुत्र शहीद झाले. त्यामुळे या दिवसाला वीर बाल दिवस म्हणून केंद्र सरकारने जाहीर केले. आज त्यांना अभिवादन करून आदरांजली वाहण्यात आली. भाजपा अहिल्यानगर महानगरचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांच्या हस्ते गुरुग्रंथ साहिब यांच्या पूजनाने सुरुवात केली. यावेळी गुरुद्वाराचे प्रधान अध्यक्ष सरदार बलदेवजी सिंग वाही यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. यावेळी अनिल सबलोक, दामोदर बठेजा, नीरज राठोड, पियुष जग्गी, अजय पंजाबी, हितेश ओबेराय, सचिन पारखी, प्रशांत मुत्था, पंडित वाघमारे, बाबासाहेब सानप, मयूर बोचुघोळ, सुनील तावरे, डॉक्टर दर्शन करमकळ आदींसह गुरुद्वाराचे पदाधिकारी उपस्थित होते.